नमस्कार सर्वांना, Inspiring Marathi या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. काही वेळा मनातील नकारात्मक विचार जात नाहीत तर हे सोपे उपाय नक्की करून पहा. सध्याच्या धावपळीच्या जगामध्ये कामाचा वाढलेला ताणतणाव वाढत जातो. त्यामुळे चिंता, चिडचिड, नात्यातील कटुता वाढत जाते. यामुळे मनामध्ये नकारात्मकता वाढत जाते. नकारात्मक विचारामुळे हृदयविकार, मधुमेह यांसारखे आजार उद्भवतात. मनातील नकारात्मक विचार काढून टाकून नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचार असलेल्या लोकांच्या बरोबर वेळ घालवण्यापेक्षा सकारात्मक लोकांसोबत मैत्री करा. नेहमी आनंदी राहण्याचा आणि इतरांनाही आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला आनंद मिळतो अशा गोष्टी करण्यासाठी मन गुंतवून ठेवा. काही लोक तुम्हाला त्रास देत असतील तर त्यांना क्षमा करा. सूड घेण्याऐवजी त्यांना माफ करून आपल्या चांगल्या कामांमध्ये लक्ष केंद्रित करा. रिकामं डोकं असेल तर मनामध्ये नकारात्मक आणि सकारात्मक विचार येत राहतात. मनातील नकारात्मक विचार काढून टाकून सकारात्मक विचार करून पहा. स्वतःला नेहमी कोणत्या ना कोणत्या कामांमध्ये गुंतवून ठेवा. पुस्तक वाचा, आवडीचे खेळ खेळा, बाहेर मैदानावरती फेरफटका मारून या. मोकळ्या हवेत फिरून आल्याने ही मनातील नकारात्मक विचार निघून जातात, मन प्रसन्न होते. आवडीची गाणी ऐका, व्यायाम करा. दररोज आवडीचं संगीत ऐकल्यामुळे मन पॉझिटिव्ह होतं, नकारात्मक विचार मनातून निघून जातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी Inspiring Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.